राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
सामाजिक कार्यकर्ते, नाट्य अभिनेते आणि दलित महासंघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष काशीनाथ सुलाखे पाटील यांना काशी हिंदी विश्वविद्यापीठ बनारस यांच्या वतीनं डिलीट म्हणजेच विद्यावाचस्पती डॉक्टरेट ही मानद पदवी प्रदान केली गेली आहे, अशी माहिती दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष संजय चांदणे यांनी दिली आहे. गेली 40 वर्षांपासून सामाजिक, सांस्कृतिक आणि नाट्यक्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करून दलित, आदिवासी, भटके विमुक्त तसेच वंचित समाज घटकांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी अनेक आंदोलनं, उपोषणं आणि चळवळीच्या माध्यमातून अहोरात्र प्रयत्न केलेत. या योगदानाची दखल घेत काशी हिंदी विद्यापीठाकडून त्यांचा गौरव केला गेला. 28 सप्टेंबरला जुहू इस्कॉन मंदिर, सांताक्रूज, मुंबई येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात विद्यापीठाचे कुलगुरू सुखमंगल सिंह मंगल यांच्या हस्ते तसेच सिने अभिनेते विवेक ओबेरॉय आणि आचार्य लोकेश मुनी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुलाखे पाटील यांना विद्यावाचस्पती ही पदवी प्रदान केली गेली आहे. या सन्मानामुळे दलित महासंघाचे कार्यकर्ते, नाट्यकलावंत आणि मित्रपरिवारामध्ये आनंदाचं तसेच उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र सकटे, प्राध्यापिका पुष्पलता सकटे, दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष संजय चांदणे यांनी शुभेच्छा दिल्यात. यावेळी मराठी चित्रपट महामंडळाचे जिल्हा समन्वयक शशिकांत नजन, सप्तरंग थिएटरचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर श्याम शिंदे, राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचे जिल्हा सचिव शशिकांत वाघचौरे, दलित महासंघाचे जिल्हा कार्याध्यक्ष कडूबाबा लोंढे, बबन महाराज उकिरडे, अरुणाताई कांबळे, मंदाकिनी मेंगाळ, चंद्रकांत सकट, राजेंद्र शेंडगे, वृषाली डोंगरे, विशाल भालेराव, प्रमोद शेंडगे, रफिक शेख, बंडू पाडळे, नानाभाऊ कांबळे, संपत गुंड, बबनराव डोंगरे यांच्यासह मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अभिनंदन करून पुढील कार्याला शुभेच्छा दिल्यात. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.